नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 4 मार्च 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांचे दर जे आहे ते पूर्णपणे उतरलेले पाहायला मिळतात. तर आवक भरपूर झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला मिळतो. त्याचबरोबर थोडीशी मागणी देखील कमी पाहायला मिळते. तर झेंडूचे दर जे आहे ते पूर्णपणे उतरलेले पाहायला मिळते. तर बाकी फुलांच्या दरावरती देखील काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल आपल्याला संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर चला पाहू की आज फुलांचे दर काय पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक जे झेंडूचे झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल साधारणतः 5 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला झेंडूच्या दरावरती 2 ते 3 दिवसापासून पाहायला मिळते. तर आज पूर्णपणे झेंडूचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये दर ही उतरलेले पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. तर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला मिळते. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. ॲस्टरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती आज मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आपण पाहू शकता पूर्ण शुकशुकाट पाहायला मिळते. तर खरेदीसाठी ग्राहकांची देखील संख्या कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला मिळते. डबल स्टिक गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दर साधारणतः आपल्याला 100 रुपयापर्यंत पाहायला मिळतोय.
सनफ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाच्या क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहेत ते उतरलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला जिप्सफुलाच्या दरावरती पाहायला मिळतो. डच गुलाबची आवक पाहू शकता लाल कलरमध्ये. डच गुलाबसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून दर पाहायला मिळतात. कलर डच गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. टेटसची आवक मार्केटमध्ये बऱ्याच दिवसापासून वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला टेटसच्या दरावरती बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील देखील टेटसचे दर पाहायला मिळतात. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक डीजे, ब्ल्यू डीसाठी दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला मिळते.